सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये योग्य मानसन्मान मिळाला तर युती करू, अन्यथा स्वबळावर लढणार असल्याचा इशारा शिवसेनेचे नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीतील मित्रपक्षांना दिला आहे. पालिका निवडणुकीत भाजपने विचारात न घेतल्याचे सांगत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे केले जातील. मात्र युती संदर्भात चर्चा झाल्यास व योग्य तो मानसन्मान राखला गेल्यास जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून निवडणुका लढवल्या जातील, अन्यथा शिवसेना स्वबळावर लढण्यासाठी तयार असल्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले आहे.
हे बघा, बरं झालं तुम्हीच सांगितलं की जुना अनुभव आम्हाला काय आला आणि म्हणून आम्ही आता खूप अगोदर या सगळ्या नियोजनाला तयारीला सुरुवात केलेली आहे. अजूनही आम्ही म्हणतोय की आम्ही अर्ज भरणार आहोत, माघार घेईपर्यंत कालावधी हातात आहे आणि शिवसेना हा शिस्तबद्ध पक्ष आहे. शिवसेनेमध्ये एकदा निर्णय झाला अर्ज भरायचा की भरायचा. एखाद्या पदाधिकाऱ्याला आम्ही सांगितले की बाबा भरलाय पण आता वाटेघाटीमध्ये तुला अर्ज काढावा लागतोय, तर आमचा शिवसैनिक तो अर्ज माघारी सुद्धा घेत असतो. त्यामुळं आमची दारं चर्चेसाठी खुली आहेत, आम्ही चर्चेला तयार आहोत. मी जे म्हणतोय, जिथं आमचा मान सन्मान राखला जाईल, योग्य मान सन्मान राखला जाईल तर जरूर आम्ही युती करू. नाही राखला गेला तर आम्ही आमच्या पद्धतीने स्वतंत्र लढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी सांगू शकत नाही, ते त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना तुम्ही विचारा. शिवसेनेचं म्हणाल तर मी आमची भूमिका आता स्पष्ट केलेली आहे की आमचा मान सन्मान योग्य जागा वाटपातला आमचा वाटा आम्हाला मिळाला तर आम्ही निश्चितपणे त्याप्रमाणे वाटाघाटी करू. पण शिवसेना मी मगाशी म्हटलं तसं एकदा निवडणुकीला निवडणुकीमध्ये उतरली आणि एकदा निवडणूक ताकदीनं लढायचा निर्णय झाला तर काय करते ते कराडमध्ये आपण नगरपालिका निवडणुकीत म्हणजे ते पाहिलेलं आहे सगळ्या जिल्ह्यांनी. थोडंसं आमची फसगत झाली फलटणमध्ये, थोडं आम्हीच कमी पडलो म्हणून थोडंसं आमची फसगत झाली. पण आता ठीक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीला तसं आमच्याकडनं होणार नाही, पण उमेदवारी अर्ज माघार घेईपर्यंत शिवसेनेसाठी चर्चेची द्वारं जे कोणी आमच्याशी चर्चा करायला येतील त्यांच्याशी चर्चा करायला आमचे दरवाजे खुले आहेत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.